प्रेक्षक, पालघर जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी राजेंद्र गावित यांच्याशी आपण बातचीत करत आहोत. प्रत्येक प्रश्नाची उत्तर ते समाधानकारकरित्या देत आहेत. आताही आपण त्यांना जनतेच्या मनातला प्रश्न विचारणार आहोत. गावित साहेब, पालघर जिल्ह्याच्या सुकुमार चेहऱ्यावर, अगदी देखण्या चेहऱ्यावर कुपोषणाचा लागलेला बटबटीत डाग आहे. तो आमच्या जिल्ह्याला शाप आहे. आपल्याला आठवत असेल की ब्याण्णव त्र्याण्णवचं वावर मागणीचं प्रकरण की जे पहिल्यांदा MASHAL या वृत्तपत्रातनं किंवा त्यावेळेस सामनामधनं आम्ही छापलं होतं की मुलांची, लहान लहान बालकांची प्रेतं आपण वापरून काढली होती आणि त्यानंतर तो विषय विशेष चर्चेत आला. तिथून त्यांनी त्या विषयावर काम करतात. मात्र किती वर्ष तुमचं असं काम चालणार आहे आणि कुपोषणाचा हा प्रश्न कधी मिटणार आहे?
ही वस्तुस्थिती आहे की एकोणीसशे ब्याण्णव आणि त्र्याण्णव साली त्यावेळेचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय स्वर्गीय स्वर्गीय सुधाकर नाईक त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि ते स्वतः एक भटक्या विमुक्त समाजातील असल्यामुळे त्यांना एक गरिबांविषयी एक वेगळा कळवळा होता.
सुधाकर नाईक होते.
आणि त्यांनी ब्याण्णव <clears throat> त्यावेळेस जेव्हा कुपोषण झालं, जवळजवळ एकशे बाराच्या आसपास त्या ठिकाणी बालकं दगावली होती. आणि ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी एक ॲक्शन प्लॅन नावाची एक योजना काढली की ॲक्शन प्लॅनमध्ये त्या ठिकाणी रस्ते त्या ठिकाणी झाले पाहिजे. आणि म्हणून ह्या संदर्भामध्ये या ठिकाणी MASHAL नेटवर्कस MASHAL नेटवर्कच्या माध्यमातून किंवा सामनाच्या माध्यमातून आपलं तुम्ही स्वतः त्या ठिकाणी एक वृत्तपत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याला पब्लिसिटी दिली होती. आणि त्यावेळेस मी आदिवासी विद्यार्थी संघटनेचं त्या ठिकाणी काम करत, युवा युवा शक्तीमधून काम करत होतो.
आपण युवा शक्तीमधून काम करत होतो.
स्वर्गीय डॉक्टर डगला असतील किंवा पांडुरंग बेलकर असतील आणि त्याचप्रमाणे एक <clears throat> अनेक पत्र तुमच्याबरोबर त्या ठिकाणी स्वर्गीय महेश कुलकर्णी असतील, म्हणजे असे अनेक चांगले पत्रकार म्हणजे त्या बाबतीमध्ये त्यांनी पब्लिसिटी दिली. आणि परिणामस्वरूप त्या ठिकाणी एक ॲक्शन प्लॅन म्हणून ॲक्शन प्लॅन दोन टप्पा दोन त्या ठिकाणी राज्यामध्ये पहिल्यांदा त्या ठिकाणी तो राबवला गेला. परंतु त्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी कुपोषणामध्ये निश्चितच त्या ठिकाणी जे म्हणजे त्यावेळची परिस्थिती आणि आताची परिस्थिती याच्या जमीन आसमानचा फरक आहे. पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी कुपोषणाचा फरक जरूर पडलेला आहे. परंतु हे समूळ नष्ट करायचं जर असेल तर त्यासाठी या ठिकाणी एक आपल्याला पर्याय की त्या भागामध्ये आम्ही जो काय आता प्रयत्न करत आहोत की एक त्या ठिकाणी काही सामाजिक संघटना आहेत किंवा या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते विनीत मुकणे माझ्याबरोबर काम करतात
विवेक पंडित चांगलं काम करतात
त्याचप्रमाणे एक विवेक पंडित साहेब एक कुपोषणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक खूप चांगलं त्या ठिकाणी काम करतायत. आणि विवेक पंडितनी विवेक पंडित साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांचे पूर्ण आयुष्य त्या आदिवासी समाजासाठी म्हणजे घालवण्याच्या घालवलेलं आहे. आणि अनेक सामाजिक संघटनासुद्धा एक उपोषणाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी एक काम करण्यात काम करतायत, अनेक संघटना आहेत. परंतु याच्यातून मुळातच जर नष्ट करायचं असेल तर त्या ठिकाणी आम्ही एक आता पर्याय शोधलेला आहे की त्या ग्रामीण भागातील लोकांना त्यांना एक रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल. आणि म्हणून त्याला एक पर्याय म्हणून या ठिकाणी उमरोडीपासून आपण रेल्वे जी आपण मागणी करतो आहोत उमरोडीपासून तर आपलं त्या ठिकाणी इग म्हणजे इगतपुरीपर्यंत ही जी रेल्वे त्या ठिकाणी जर झाली वाया जव्हार मार्गे तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे एक इंडस्ट्री येऊ शकतील, तिथल्या स्थानिक तरुणांना त्या ठिकाणी एक रोजगार त्या ठिकाणी प्राप्त होईल.
इगतपुरीपर्यंत
असं आज परिस्थिती अशी आहे की आदिवासी आज म्हणजे माणसाची अशी अवस्था आहे की सकाळी त्याने काम केलं तर संध्याकाळी त्याला खायला मिळेल याची सुद्धा त्याला भ्रांत नाही तसं. तर अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आज अशी परिस्थिती आहे की एखादा बालक जन्म घेतो आहे आणि डोळे न उघडता म्हणजे त्याला जग बघायचं आहे, पण तो जगही बघू बघण्या अगोदरच त्या ठिकाणी तो दगावतो आहे. तर ही अत्यंत एक शर्मिंदेची बाब आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी स्थानिक तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना कशा पद्धतीने रोजगार आपल्याला प्राप्त करून देता येईल. आणि म्हणून आज तलासरीच्या भागामध्ये अनेक बारा बारा ते पंधरा हजाराच्या आसपास खलासी हे गुजरातमध्ये त्या ठिकाणी काम करतात, परंतु ना स्थानिकांना कशा पद्धतीने रोजगार उपलब्ध करून देता येईल. आणि म्हणून मी मंत्री असताना दोन हजार तेरा चौदामध्ये त्या ठिकाणी आपण एक मोगरा लागवड म्हणून एक छोटासा मी प्रयोग करण्याचा प्रयत्न केला असं. आणि त्यावेळेचे जिल्हाधिकारी जराड साहेब होते आणि त्यांनी सुद्धा जिल्हाधिकारी म्हणून खरं म्हणजे त्या ठिकाणी एक एक म्हणजे आपलं एक चांगलं म्हणजे आपलं त्यांनी वेळ दिला.
हल्दीचा प्रयोग केला.
खरं म्हणजे काय की आमच्या लोकप्रतिनिधींचं काम आहे, पण तरीसुद्धा हे जे जिल्हाधिकारी ज्यावेळेस वेळ देतो आणि मी त्यांना विनंती केली की साहेब तुम्ही थोडंसं आपण जे जिल्हाधिकारी म्हणून आपण वेळ द्या. आणि खरोखरच त्या ठिकाणी एक हळदीचा आपण छोटासा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला, त्याचप्रमाणे मोगरा लागवड आपण त्या ठिकाणी केलं. आणि आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून काही आपण प्रत्येक म्हणजे समजा दोन एकरी मागे की एक एकरी मागे पाच एकरी मागे त्या ठिकाणी आपण त्यांना कोणाला पन्नास हजार कोणा पन्नास हजारापासून आपण त्या ठिकाणी एक हेड तयार करून पन्नास हजारापासून अनुदान दिलं, काहींना अडीच लाख रुपये दिले, काहींना पाच लाखापर्यंत अनुदान दिलं. एक विक्रमगडमधला एक धोडी नावाचा एक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याने पाच एकरमध्ये हळद लागवड केली.
आणि खरोखरच सांगताना अभिमान वाटतो की त्याने त्याच्या बँकेच्या खात त्याच्या खात्यामध्ये, म्हणजे आपण म्हणजे विचारही करू शकत नाही, त्याच्या बँकेच्या खात्यामध्ये मी दहा लाख रुपये बॅलन्स बघितला. त्याच्या घरी गेल्यानंतर त्यांनी इतकं सुंदर घर बांधलं होतं. मलाही वाटलं की मी त्याला अरे म्हटलं यार मी खासदार असून मी अजूनही भाड्याच्या बंगल्यात राहतो आहे म्हटलं, पण तुझ्या घराचा मला हेवा वाटतो म्हटलं. म्हणजे कसं असतं की आदिवासी माणूसच नव्हे बरं का, की त्या भागातला कुठलाही समाजातील असेल बरं का, की त्याला जर समजा साधनं जर उपलब्ध करून दिली ग्रामीण भागातल्या लोकांना तर निश्चितच तो त्याचं सोनं करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून अशा पद्धतीने मोगरा लागवडीमुळे आज साधारण ज्यांना आपण एफ आर एमधनं की पालघर जिल्हा हा महाराष्ट्रातला दोन नंबरचा एफ आर ए आहे, जे फॉरेस्टचे जे आपले ज्या जमिनी ज्या या जमिनी त्या ठिकाणी त्यांना दिलेल्या, त्या ठिकाणी आपण त्यावेळेचे जिल्हाधिकारी आबासाहेब जराडांबरोबर आम्ही त्या ठिकाणी मी स्वतः काम त्या ठिकाणी केलं राज्यमंत्री म्हणून. आणि त्या भागामध्ये एफ आर एमधल्या ज्या जमिनी असतील त्यांना दारिद्र्य रेषेमधनं त्या लोकांना त्या आदिवासी बांधवांना कसं बाहेर काढता येईल, आणि म्हणून त्या ठिकाणी विहिरी त्या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून आपण खोदून दिल्या असं. आणि त्याला आदिवासी विकास करणं विभागाकडनं सहा इलेक्ट्रिक पोल फ्री दिले असं, कृषी विभागाकडनं फुकट त्यांना सीड्स दिले असं बरं का. आणि महसूल विभागाकडनं बरं का, महसूल विभागाकडनं ज्या काही त्यांना महसुलाकडनं जे काही उपलब्ध जी काही मदत पाहिजे होती ती त्या ठिकाणी जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी कलेक्टरने त्या ठिकाणी मदत केली. मला सांगताना अभिमान वाटतं की आपण नऊ हजार लोकांच्या विहिरी त्या ठिकाणी आपण त्यांना खोदून दिल्या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून. आणि त्या ठिकाणी म्हणजे नऊ हजार कुटुंब हे दारिद्र्यरेषेतून त्या ठिकाणी बाहेर आले. आणि हा जो स्थलांतराचा जो प्रश्न जो आहे, आज आपण जर स्थलांतराच्या बाबतीमध्ये जर समजा आपण जर विचार केला, जव्हार मोखाडा असेल, डहाणू असेल, मोखाडा आपलं काय म्हणतो आपण तलासरी असेल, किंवा वाडाचा वाडाचा काय आपण उत्तरपट्टा असेल किंवा वसईचा पूर्वपट्टा असेल, या ठिकाणी तांडेच्या तांडे त्या ठिकाणी स्थलांतर म्हणून स्थलांतर त्या ठिकाणी आदिवासी बांधव करतात. दिवाळीनंतर त्या ठिकाणी घरामध्ये कोणीच राहत नाही, म्हणजे गावाच्या गावं त्या ठिकाणी म्हणजे काय म्हणतो दिवाळीनंतर त्या ठिकाणी स्थलांतर करतात. मग भिवंडी महानगरपालिका असेल, वसई विरार महानगरपालिका असेल, त्याचप्रमाणे बदलापूर महानगरपालिका असेल, ठाणा महानगरपालिका, अत्यंत घाणेरड्या जागेमध्ये राहतात. आणि त्या ठिकाणी परिस्थिती अशी आहे की इकडून पाच लोक जात आहेत तिकडून येताना मात्र तीन लोक परत येतात. ही अत्यंत विदारक परिस्थिती आहे.
विदारक परिस्थिती.
एक तर त्या घाणेरड्या याच्यामध्ये जागेमध्ये राहत असल्यामुळे ती एक ते म्हणजे एक तर मुलगा आजारी पडेल, मुलगी आजारी पडेल किंवा नवरा आजारी पडेल, बायको आजारी पडेल, आणि त्याच्यापैकी पाचपैकी काय माहिती आहे का की फक्त तीन लोक परत येतात. किंवा एखादा तरुण सुंदर मुलगी असेल, चांगली तरुण असेल, वीटभट्टीवरती काम करत असतील, एखाद्या मुकादमाच्या डोळ्यात आली असेल किंवा एखाद्याच्या त्या ठिकाणी काम करणाऱ्या पुरुषाच्या डोळ्यात जर आली तर प्रसंगी त्या ठिकाणी तिचं त्या ठिकाणी काय म्हणतो की विनयभंग बरोबर त्या ठिकाणी कधी कधी तिचा मर्डरही होतो. आणि म्हणून अशा या विचित्र विचित्र परिस्थितीमध्ये हा आदिवासी बांधव कुपोषणाच्या विळख्यात म्हणजे लटकलेला. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे कुपोषण जर जर कमी करायचे असेल या ठिकाणी शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी महिला बाल विकास असेल, आरोग्य विभाग असेल, त्याचप्रमाणे आदिवासी विकास असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी महसूल विभाग असेल, आणि ह्या तिन्ही चारही विभागांचे म्हणजे त्या ठिकाणी संयुक्तपणे त्यांचे गठीत करून एक टास्क फोर्स नेमून त्या ठिकाणी महसूल विभागाचा आयुक्त त्या ठिकाणी प्रमुख नेमला पाहिजे आणि त्याच्या सहनियंत्रण म्हणून त्या ठिकाणी त्या जिल्ह्याच्या कलेक्टरवरती ती जबाबदारी दिली तर मला असं वाटतं की या ठिकाणी हे जे आहे की कमी वयामध्ये होणारं विवाहामुळे होणारं आपलं किंवा त्याच बालविवाह किंवा त्या ठिकाणी त्यांना मिळ म्हणजे न मिळणारं प्रोटीन्स बरं का, अशा पद्धतीने शासनाने जी काही आता जे काही प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि खरोखरच काही म्हणजे शासनाच्या माध्यमातून अनेक चांगल्या योजना आहे आणि आता निश्चितच बऱ्यापैकी कुपोषण हे कमी झालेलं आहे.
बालविवाह.
परंतु याला समूळ जर नष्ट करायचे असेल तर त्या माणसाकडे एक जिल्हा परिषदच्या माध्यमातून अनेक चांगल्या योजना आहेत. दुर्दैवाने त्या योजना त्यांच्यापर्यंत त्या ठिकाणी पोचत नाही. ती यंत्रणाच जिल्हा परिषदची यंत्रणा ज्या पद्धतीने म्हणजे काय म्हणतो की एक सक्षम असायला पाहिजे, ती सक्षम नसल्या असल्यामुळे आज ही परिस्थिती आहे, हे तेवढंच खरं आहे.
नाही, पण तीच परिस्थिती नष्ट करण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून लोक तुम्हाला निवडून देतात,
नाही, बरोबर आहे. आणि म्हणूनच मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की त्या ठिकाणी आपण रेल्वेचा एक पर्याय आपण जो निवडलेला आहे, रोज रोज लोकांना बघा शेवटी पोटाला बघा की माणूस जर चालण्यासाठी त्याच्या पोटात जर काहीच नसेल तर तो चालू शकणार, पोटात काही नसेल तो चालू शकत नाही.
जे लोकांना रोजगार मिळाला पाहिजे असं तुमचं म्हणणं. बरोबर.
तर त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध आपण त्या ठिकाणी करून दिलेला आहे.
आता हळदीचा छोटासा प्रयोग मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मी त्यावेळेस केला होता, परंतु मी मंत्री असेपर्यंत मी आश्रमशाळेला त्या हळदीच्या वगैरे पॅटर्न करून दिले त्यांना. त्या ठिकाणी आपलं काय म्हणतं की एक बाजारपेठ, म्हणजे बाजारपेठ म्हणता येणार नाही, परंतु आश्रमशाळेला आपण दिलं. पण मी मंत्री, माझं मंत्रिपद गेल्यानंतर त्या ठिकाणी तो हळदच बंद झाली असं, कारण त्याला त्या ठिकाणी शेवटी बघा हळद लोकांनी पिकवली, परंतु त्याला मार्केटच जर नसेल तर ते कसं सस्टेन होणार आहे. आणि म्हणून अशाच पद्धतीने मी या ठिकाणी आपल्या रोजगाराच्या माध्यमातून मी एक अजूनही म्हणजे आपलं खासदार म्हणून या ठिकाणी एक सामाजिक दायित्व म्हणून एक माझी एक छोटीशी एक आपली एन जी ओ आहे, एजेंटा ॲग्रो, अजंता अजंता ॲग्रो म्हणून आहे. आणि त्या एजेंटा ॲग्रोच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण काही महिलांना आपण त्यांनी या ठिकाणी एक स्टिचिंग जे आहे, आधुनिक पद्धतीचे जे स्टिचिंग आहे त्यांना त्या ठिकाणी ट्रेनिंग देऊन त्या महिलांना एक किमान महिन्याला एक पाच हजारापासून तर दहा हजारापर्यंत कशा पद्धतीने उत्पन्न मिळेल, आणि यासाठी आपण जव्हार, त्याचप्रमाणे कासा, त्याचप्रमाणे सपाळा आणि आपण धानीवरी अशा तीन चार ठिकाणी आपण एक छोटं प्रशिक्षण वगैरे आपण देतो आहोत.
शिवणकाम प्रशिक्षण वगैरे.
परंतु या ठिकाणी ही एक एक एन जी ओच्या माध्यमातून झालं, परंतु या शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी देशाचे पंतप्रधानांनी या देशामध्ये एकही व्यक्ती कुपोषित न न राहता, म्हणजे एकही व्यक्ती उपाशी पोटी न राहता, या कुपोषणा कुपोषित न राहता त्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी कोणी उपाशी पोटी राहू नये म्हणून ऐंशी कोटी लोकांना या ठिकाणी धान्य हे फुकट दिलं जात आहे. आणि
गावित साहेब, हे सगळं शासनाच्या योजना झाल्या, त्या प्रत्यक्ष राबवतातच अशातला भाग नाही. तुम्ही खासदार झाल्यानंतर हे सगळं तुम्ही करणार आहात, आधीही चांगल्या प्रकारे केलंय, पण याच बाबतीमध्ये म्हणजे तुम्ही रोजगारावर बोललात म्हणून मी सांगतोय की इथली आदिवासी मुलं ही सुशिक्षित आहेत, म्हणजे आपण अशिक्षित लोकांबरोबर बोललो, पण ती सुशिक्षित मुलं आहेत, त्यांना नोकरी पाहिजे, हा पेसा जिल्हा आहे. मात्र तुमचा आरोप असा आहे की या जिल्ह्यातली मुलं नोकरीला न लागता ती नंदुरबारची मुलं लागतायत, नेमकं कारण काय?
हे बघा,
हा तुमचा आरोप होतोय.
काही एक हा जो काही लोक जे आरोप करतायत हा एक बेसलेस आरोप आहे. म्हणजे मी हे मी स्पष्टपणे मी याच्यासाठी सांगतो की ही जी निवड प्रक्रिया जी आहे ही निवड प्रक्रिया ही सार्वत्रिक म्हणजे पूर्ण राज्यभर प्रक्रिया असते.
हा हो,
आणि त्या राज्यभरची जी प्रक्रिया जी आहे मग समजा वेगवेगळ्या ज्या एजन्सी आहेत त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी भरती केली जाते असं, आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी जो क्वालिफाय झालेला असेल मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी त्याचं जे काही मार्क्स असतील त्या मार्क्स पर्सेंटेजप्रमाणे त्या त्या जिल्ह्याला त्याची त्या ठिकाणी अपॉइंटमेंट होते.
मग तो कुठल्या जिल्ह्याचा वगैरे वगैरे हे न बघता त्या ठिकाणी त्याचा पर्सेंटेजप्रमाणे त्याची अपॉइंटमेंट केली जाते. जे लोक काही लोक मुद्दामून आकसापोटी असं, मी आपल्याला माहितीसाठी म्हणून सांगतो, जर समजा मी एकही मुलगा नंदुरबारचा जर लावला असेल तर मी आपल्या माहितीसाठी म्हणून सांगतो की या ठिकाणी जर जे समजा काय माहिती आहे का की जे आरोप करणारे आहेत त्यांनी सिद्ध करावं असं. मी पुढच्या वेळेस राजकीय क्षेत्रातून त्या ठिकाणी मी संन्यास घेईन असं.
म्हणजे तुम्ही नंदुरबारची मुलं लावलेली नाही असं तुमचं म्हणणं आहे.
शंभर टक्के मी कुठल्या एकही पोरगा मी नंदुरबारचा लावलेला नाही असं. कारण शेवटी बघा माझं एक ले मी एवढंच एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो की मी गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या जिल्ह्यामध्ये, हा माझा जिल्हा आहे, हा पालघर जिल्हा हा माझा श्वास आहे. माझी जन्मभूमी कुठली असली तरी माझी कर्मभूमी ही पालघर आहे. आणि या मला सांगताना अभिमान वाटतो की या जिल्ह्याच्या विकासासाठी जेवढं राजेंद्र गावितने काम केलेलं आहे तेवढं आतापर्यंत कुठल्याही खासदाराने जे आतापर्यंत जे खासदार होऊन गेलेले आहे किंवा आमदार होऊन गेलेले आहे, मी असं म्हणत नाही की मी खूप केलं असं मी म्हण मला म्हणायचे नाही, मला कोणाविषयी टीकाही करायची नाही. ज्यांनी ज्यांनी त्यांच्या त्यांच्या परीने त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे, परंतु राजेंद्र गावितने या ठिकाणी स्वतःच्या प्रकृतीकडेही दुर्लक्ष करून या जिल्ह्याच्या विकासासाठी सामान्य जनता केंद्रबिंदू म्हणून या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केले, याचा मला निश्चितच सार्थक आहे, अभिमान आहे, प्र प्रश्न नाही.
म्हणजे तुमचं या जिल्ह्यावर प्रेम आहे, पण विरोधक प्रचार करताना सांगतात की तुम्ही बाहेरचे उमेदवार आहात.
बघा, एक आतापर्यंत मला जे आरोप करतात की बाहेरचे उमेदवार म्हणून, परंतु आपल्या माहितीत आपल्यालाही कल्पना आहे, तुम्ही माझ्याबरोबर सुद्धा एकोणीसशे ब्याण्णव म्हणजे म्हणजे ब्याण्णव साली ज्यावेळेस आपण म्हणजे को म्हणजे वाव वावर वांगणीमध्ये जेव्हा आपलं कुपोषण झालं तेव्हापासून आपण एकत्र काम करतो आहे.
चौतीस वर्ष झाले. हो, म्हणजे आता दोन हजार चोवीस चालू आहे, म्हणजे नव्वद पासून मी बघतोय
तेव्हा मी एक युवा शक्ती म्हणून आपलं त्या ठिकाणी चळवळीमध्ये मी काम काम करत होतो.
संघटन होतं.
आणि त्या वर्षापासून त्या ठिकाणी भले माझा आपल्या म्हणजे आपलं सागरी भागामध्ये माझा संपर्क नव्हता, पण आदिवासी भागामध्ये त्या ठिकाणी मी ब्याण्णव ब्याण्णवपासून मी त्या ठिकाणी काम करतो आहे. आणि या जिल्ह्याच्या विकासासाठी बरं का की जर माझा जर दूरदृष्टीपणा जर नसता, माझा कुठला जर स्वार्थ झाला स्वार्थ राहिला असता तर मी पालघर जिल्ह्याची निर्मिती करू शकलो नसतो. मी सतत कॅबिनेटमध्ये तुम्हाला सांगतो, सतत कॅबिनेटमध्ये सोळा ते सतरा वेळा हा प्रश्न मी त्या ठिकाणी कॅबिनेटमध्ये हा प्रश्न उपस्थित केला.
हो,
काही आपलेच म्हणजे काय माहिती आहे की आमचे सहयोगी पक्षातले, मी नाव घेत नाही, तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र होते, सहयोगी पक्षातल्या काही मंत्र्यांनी सांगितले अरे हे होणार नाही, कशाला प्रयत्न करतोय. परंतु या ठिकाणी म्हणजे मी खरं म्हणजे काय की पृथ्वीराज बाबांना पण मी मनापासून धन्यवाद देणार.
की त्यांनी खरं मोहनावर घेतलं, त्यानंतर जिल्हा झालाच नाही ना. कारण एक जिल्हा करायचा असेल तर चारशे ते पाचशे कोटी रुपये त्याला खर्च अपेक्षित असतो. तेवढा निधी म्हणजे शासनाकडे म्हणजे आहे अशातला भाग नाही, म्हणजे नाही आहे अशातला भाग आहे, परंतु जिल्हा विभाजन करताना त्याला त्या ठिकाणी लागणारा खर्च वगैरे. आणि म्हणून हे जे काही जे लोक जे काही म्हणजे माझ्या बाबतीमध्ये बाहेरच्या म्हणतात, मला एक सांगावं की ज्यांनी इथे ज्यांनी आमदारकी वगैरे ज्यांनी अनेक अनेक वर्ष त्यांनी समजा आमदारकी केली बरं का, त्यांनी एक कन्स्ट्रक्टिव्ह म्हणून काम केलं का जे राजेंद्र गावितने केलं आहे म्हणजे, आणि करतो आहे आणि करणार आहे. आणि शेवटी मी
म्हणजे तुमचं प्रेम या जिल्ह्यावर आहे, नंदुरबारवर नाही.
प्रश्न प्रश्न नाही ना, माझं नंदुरबारवरती म्हणजे माझं तसं माझं आपण जर बघितलं तर नंदुरबारच काय म्हणजे काय म्हणतं की आपण म्हणजे तसं पाहिलं तर पूर्ण महाराष्ट्रावरती माझं प्रेम आहे, पण माझा जिल्हा म्हणून बरं का, माझा जिल्हा म्हणून पालघरवरती माझं विशेष प्रेम आहे आणि ते मी करून दाखवलेलं आहे.
म्हणजे तुम्ही बाहेरचे उमेदवार नाही असं तुमचं म्हणणं आहे.
जे आरोप करतायत ते निरालस करतायत. एक काय म्हणतो की निगेटिव्हिटी काय म्हणतो आपण त्याला, एक नैराश्यपोटी त्या ठिकाणी काम करतात. माझं काम बघून चांगली माणसं कधीही राजेंद्र गावितला बाहेरचा म्हणून सांगत नाही. जे ज्यांचे वैचारिक पातळी चांगली म्हणजे म्हणजे आपली वैचारिक पातळी चांगली आहे, यांना वाटते की या जिल्ह्याचा विकास कोणी केला हे ज्यांना कळतं आहे ते कधीही बाहेरचा उमेदवार म्हणून कधी सांगत नाहीत. आणि आता बाहेरचा विषय हा संपलेला आहे म्हणजेच बरं सर.
बरीच वर्ष झाली आता. प्रेक्षक, राजेंद्र गावित यांच्यावर दोन आरोप होते. एक म्हणजे नंदुरबारची मुलं त्यांनी पालघर जिल्ह्यामध्ये लावली. त्यांनी चॅलेंज केलेलं आहे की मला जर एक माणूस दाखवला मी लावलेला तर मी राजकारणमधून संन्यास घेईन. आणि ते बाहेरचे उमेदवार आहेत. म्हणजे खरं तर हा आरोप कोणालाही न पटणार आहे की गेली अनेक वर्ष ते या भागामध्ये काम करतायत, ते आमदार म्हणून निवडून आले आहेत, लोक त्यांना खासदार म्हणून निवडून देतात, तेव्हा हा आरोप तसाही निरर्थक आहे. त्यांनी कुपोषणाबाबतीमध्ये काय करणार आहे, काय केलं पाहिजे, यांच्याकडे हा मास्टर प्लॅन. आणि म्हणूनच त्यांच्याशी चर्चा करताना जे काही लक्षात येत आहे ते ते नक्कीच काम करून दाखवतील असं वाटतंय. पुढच्या भागामध्ये आपण प्रत्यक्ष पालघर जिल्ह्यातील राजकारणावर येऊया आणि राजकारणामध्ये ते नक्की निवडून येतील का, त्यांची टफ फाईट कोणाशी होईल आणि त्यांना कोणता उमेदवार भारी पडेल.